नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्यासाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर प्रत्येकाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार ठरवणार इथून पुढे सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार ठरवणार सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा. पण इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार कशा पद्धतीनं ठरवणार सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओज करा लाईक व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला करा एकदा या ठिकाणी शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ व सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार इथून पुढे ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. पण मोदी सरकार इथून पुढे कशा पद्धतीनं ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा? जर महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं 100% तुम्हास मिळेल अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, मोदी सरकार आणि सध्याचा सोयाबीनचा बाजारभाव याचं नक्की रिलेशन काय? सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकारने हमी भावावरती जे सोयाबीन खरेदी केले त्याचा 19 लाख टनांचा स्टॉक कोणाकडे? मोदी सरकारकडे. मोदी सरकार हा जो स्टॉक आहे तो कधी विकतंय, कसा विकतंय आणि किती प्रमाणात विकतंय याच्यावरती सोयाबीनच्या दराचं संपूर्ण भवितव्य अवलंबून आहे. समजा मोदी सरकारने हा पूर्ण स्टॉक आता तात्काळ जर बाजारात विकला तर सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला जवळपास 700 ते 800 रुपये प्रति क्विंटलनं कमी होताना दिसेल आणि बाजारभाव पातळी ही 3500 ते 3800च्या दरम्यान पोहोचताना दिसू शकते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, मोदी सरकारने हा स्टॉक आता न विकता जर जुलै ऑगस्टमध्ये विकला तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव 4500 क्रॉस होताना दिसू शकतो. आणि जर मोदी सरकारने हा स्टॉक भारतात न विकता थेट चीनलाच निर्यात केला तर सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 4500 पार आणि जून जुलैमध्ये 5000च्या आसपास जाऊ शकतो. आता हे सगळं मला सांगा कुणामुळे होणार आहे? मोदी सरकारमुळे. आणि याच्यामुळेच म्हटलं जाते की मोदी सरकार इथून पुढे ठरवणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. हे तुम्हाला पटलं का? जर होय तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. विक्रीचा विचार असेल तर मला वाटते तुम्हाला 4200 4300चा भाव आज मिळत असेल तर सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा फायदा सुद्धा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपल्याला आवडला आहे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, असाच एक नवा व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.